नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव आठ हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव आठ हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव आठ हजार होण्यासाठी आणखीन किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार? जर या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव आठ हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा देशातील कापसाच्या बाजारावरती होणारा परिणाम आणि या परिणामामुळे अखेर आपल्याला कापसाचा बाजारभाव आठ हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे चला घेऊयात आता सविस्तर उत्तर.
बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी ही सदुसष्ट सेंट्सपासून एकोणसत्तर सेंटच्या दरम्यान आहे. कधी ती सहासष्ट पासष्ट सेंट्सपर्यंत चालली तर कधी वर सत्तर एकाहत्तर सेंट्सपर्यंत चालली. म्हणजे एका पातळीभोवती कापसाचा बाजारभाव फिरतोय. दोन हजार पंचवीस मध्ये आंतरराष्ट्रीय कापूस उत्पादनात झालेली वाढ व मागणीमध्ये जास्त वाढ न होण्याची शक्यता याच्यामुळे म्हणावा तसा प्रतिसाद आपल्याला बाजारभावाच्या दृष्टीने आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाला मिळताना दिसणार नाही, हे शंभर टक्के इथं खरे. पण प्रश्न हा आहे की देशात कापसाचा बाजारभाव आठ हजार होण्याची आमची इच्छा आहे, तो असणारा क्षण कधी येऊ शकतो? सध्या देशातील कापसाची बाजारभाव पातळी ही सात हजार ते सात हजार तीनशेच्या दरम्यान आहे. सी सी आय सात हजार चारशे ते सात हजार साडेचारशेच्या दरम्यान जो की त्यांचा रेट आहे लांब धाग्याचा, मध्यम धाग्याचा, याच्या पद्धतीनं कापसाची खरेदी करत आहे. जर या गोष्टीचा विचार केला तर तुम्हाला सांगतो की इथून तीन महिन्यामध्ये कापसात दोनशेची तेजी येऊन सी सी आयच्या भावाच्या आसपास किंवा एक पाच पन्नास रुपये एक्स्ट्रा कापसाचा भाव राहू शकतो. पण खऱ्या अर्थानं कापसाच्या भावात प्रचंड तेजी येईल, कापसाचा भाव आठ हजार होईल अशी शक्यता सध्या धूसर म्हणजे जवळपास शून्य टक्के दिसते. तरी देखील आता एक तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून याचं उत्तर द्यावं लागतंय, या हेतून तुम्हाला उत्तर देतो की जून जुलै नंतरच कापसाच्या भावात जर यथोचित तेजी आली तरच कापसाचा भाव हा आठ हजार पार होऊ शकतो. पण मला विचारताल तर कापसाचा भाव आठ हजार होण्याची शक्यता जून नंतर सुद्धा फार लिमिटेड आहे, एवढं मात्र खरं. आता प्रश्न पडतो की विक्रीचं काय करायचं? सोपं गणित आहे, जास्त डोक्याला यावर्षी ताण घ्यायचा नाही. सी सी आयला कापूस विक्री करून टाका, बस आपलं काम करून घ्या. खूप जास्त अपेक्षा तेजीची ठेवण्यात किंवा कापूसचा स्टॉक करण्यात कसल्याही प्रकारची मजा नाही, हे मात्र खरं. भविष्यात देशातील बाजारात आता कापूस बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.